परतवाडा शहरातल्या गुलाबबाग या ठिकाणी तुम्ही जर पाठीमागं पाहत असाल, कन्फेडरेशन ऑफ ऑल इंडिया ट्रेडरच्या वतीने एक पदग्रहण कार्यक्रमाचं आयोजन केलं. सारेच व्यापारी वर्ग आपले इथचे परतवाडा अचलपूर शहरातले जितके काही व्यापारी वर्ग आहेत आजच्या कार्यक्रमासाठी येणार आहेत. मी मुख्य या कार्यक्रमासाठी यासाठी आलो की एक जीएसटीचं नुकतंच एक रिव्हिजन झालं, रिव्हर्सल झाला. तर जीएसटीच्या प्रश्नावर लय काही समस्या आहेत, लोकलची मुळात जीएसटी समजत नाही, काही जणांना नेमका फायदा आहे का तोटा आहे. एखाद्या चांगल्या माणसाजून त्याचा आपण काय नेमका उकीर आहे तो काढून घेऊ. विनोद कलत्री सर आहेत. सर म्हणजे व्यापारी दृष्ट्या तर बाब अगाध माहिती आहे सर आहे. मला एक सांगा की जे सरकारनं म्हणते जीएसटीचं रिव्हिजन केला, हे नेमकं काय घातक आहे का साधक आहे का बाधक आहे, सांगा ना जरा सर मला.
आता मला सांगा, तुम्ही उपभोक्ता आहात, तुम्हाला कोणती वस्तू जर का स्वस्तात भेटली तर ते घातक आहे की पातक आहे?
हो. हम्म. नाही, साधक आहे.
साधक आहे ना?
हो.
मग तर साधकच आहे हे.
हो. हम्म.
कारण ज्या वस्तूचे दर अठ्ठावीस होते ते अठरावर आणले, अठराचे पाचवर आणले आणि पाच मधून कित्येक आयटम झिरोवर नेले.
हम्म. हम्म.
तर त्याचा पर्यायाने लाभ जो भेटणार आहे तो उपभोक्त्यालाच भेटणार आहे.
हम्म. हम्म.
हा.
नाही, आता काही जण विरोधी पक्षाचा असा आरोप होऊन राहिला की हे व्यापारी लोकांचं प्रॉफिट वाढवण्यासाठी हा तितंबा केला म्हणते मोदी सरकारनं, असं त्यांचं म्हणणं आहे बुवा.
नाही नाही नाही, त्यांच्यासमोर दुसरा विषयच नाही.
हा.
मला एक सांगा, हेच विरोधी पक्ष मागील दोन महिन्यापासून वारंवार सांगत होते ना जीएसटीचे दर कमी करा, मग आताच का सात दस लाखा त्याइले?
हम्म. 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 हो. हो. हो.
हा, तर हे तर राजकारण आहे, राजकारणात ह्या सगळ्या गोष्टी चालायच्या.
हा. हम्म.
आपण सामान्य नागरिक म्हणून याचा विचार करावा की आपल्याला सामान्य नागरिकाला याचा काय फायदा झाला.
हम्म.
सामान्य नागरिकाला काय फायदा झाला, जेव्हा दोनशे दशलक्ष दोनशे लक्ष कोटीचा महिन्याला जीएसटी येऊन पोहोचला, जो सरकारचा एक अचिव्हमेंट होता, टार्गेट होता, तर त्यांनी विचार केला की आता हे रेट कमी करायला पाहिजे.
हम्म.
आपल्याला जे अपेक्षित उत्पन्न होतं, जे त्या अर्थी आपल्याला भेटून राहिला, तर मग का बरं याच्यात रेट कमी नाही करावे.
हम्म.
आणि एक गोष्ट असते, माणूस जेव्हा त्याची बचत होते तर त्याची खर्च करायची कॅपॅसिटी वाढते.
हम्म. बरोबर आहे.
तर यानं काय होणार, खर्च करण्याची कॅपॅसिटी वाढणार.
आता मला एक सर सांगा, यातल्या काही ज्या जीवनावश्यक गोष्टी आहेत याच्यावर कोणता परिणाम होणार आहे हे जीएसटीचं जे रिव्हिजन झालं याच्यावर, याच्यातून?
जीवनावश्यक वस्तूवर अगोदरच आपला डाळी वगैरेवर कर नव्हताच कोणत्याही प्रकारचा. याच्या व्यतिरिक्त ज्या काही जीवनावश्यक वस्तू आहे पुष्कळशा तर झिरोवरही आणलेल्या आहे. त्याचा पूर्ण जो आहे तो पूर्ण एक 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 प्रसिद्धीस आलेलं आहे, कोणत्या वस्तूवर किती कमी झाला हे आता आपण बघितलंच असेल. तर अर्थातच त्याचा कन्झ्युमरला समोर ठेवून हे पूर्ण कॅल्क्युलेशन करण्यात आलेले आहे.
तर माझ्यासोबत अमरावतीचे, अरे ते मेडिकल नसतात काय, त्याची युनियन असते म्हटलं तर त्याचे सौरव सर मालानी आहेत. आता मेडिकल बाबा कोणाला लागत नाही राजू, उलचक्के झाले की निरा पळतच झाला की दवाखान्यात, आणि दवाखान्यात फर्रा भेटते तो घेऊन झाला की मेडिकलात. काय राजू वज्जर महागात ना औषधी. बरं, हे जीएसटी जे रिव्हिजन झालाय याचा काही मेडिकलवर काही म्हणजे औषधीवर काही फरक पडणार आहे काय?
आजपासून जे जीएसटी मध्ये रिव्हिजन झालं आहे त्याच्यामध्ये सर्वसामान्य माणसाला, ग्राहकाला, पेशंटला खूप मोठी सवलत गव्हर्नमेंटने दिली आहे. ज्या औषधांवर जीएसटी बारा पर्सेंट होता ते औषध आता गव्हर्नमेंटने पाच पर्सेंटच्या दायऱ्यामध्ये आणली आहे. म्हणजे एमआरपी वर तुम्ही समजून जा सरळ सरळ सव्वा सहा टक्के, म्हणजे शंभर रुपयाची कोणती वस्तू कालपर्यंत होती ती आज पेशंटला त्र्याण्णव रुपये पंच्याहत्तर पैशामध्ये मिळणार आहे. हा सरळ फायदा पेशंटला झालेला आहे. काही औषधे जे कॅन्सरची होती, ज्याला पहिले पाच पर्सेंट बारा पर्सेंट जीएसटी होतं, ते सरसकट गव्हर्नमेंटने झिरो पर्सेंट मध्ये आणलेली आहे. याच्यामध्ये पेशंटला अठरा पर्सेंटची जे औषधी होत्या, ग्लुकोज पावडरवर पहिले अठरा पर्सेंट जीएसटी होतं, ते आता पाच पर्सेंटवर आलं आहे. म्हणजे आता तुम्ही समजून जा शंभर रुपयाचं जे ग्लुकोज पावडर होतं ते आता नव्वद रुपयाला कन्झ्युमरला भेटेल. यामध्ये सर्वसामान्याचा खूप चांगला फायदा गव्हर्नमेंटने केलेला आहे आणि हे खूप पोषक आहे की पेशंटला स्वस्त दरामध्ये याचा फायदा निश्चित होतो.
तर नेमकं झालं काय की जीएसटी आता सुरुवातीला लागलं की नाही, तर आमचे जे एक मोठे नेते आहेत म्हणजे राहुलजी गांधी यांना गब्बर गब्बर सिंग टॅक्स म्हणत त्याले, तुम्हाला माहित असेल. तर आता सर्वसामान्य जे मेडिकल आहे या मेडिकलच्या बाबतीत जे लोक आहेत याला मुख्य फायदा कोणता होईल? तुम्ही तर किंमत झाली कमी झाली आहे, पण जीएसटीच्या बाबतीत जसं पाहिजे तसं आता लोक लोकल ज्ञान समजलंच नाही ना याबाबत, विशेषतः म्हणजे मेडिकलच्या.
मेडिकलचे आमच्या याच्यामध्ये कसं होतं, पहिले एमआरपी जी होती ती इन्क्लुसिव्ह ऑफ टॅक्सेस होती. आम्ही कोणत्याही पेशंटकडनं एमआरपीच्या व्यतिरिक्त टॅक्स घेतलेला नाहीये. आता एमआरपी मध्ये यांना सूट भेटेल. जोपर्यंत नवीन एमआरपीचा माल येत नाही तोपर्यंत एमआरपी वर त्यांना न मागता सहा ते साडेसहा पर्सेंट सूट भेटेल प्रत्येक पेशंटला. तो फायदाच आहे ना तो एका प्रकारचा. आणि ही- या गव्हर्नमेंटने टॅक्सेशन मध्ये जे आमूलाग्र बदल केलेले आहे, एवढा कोणत्याच गव्हर्नमेंटने आतापर्यंत केलेले नाही. एवढं स्वस्त टॅक्सेशन कधीच झालेलं नाही औषधीमध्ये जेवढं आता झालेलं आहे.
अचलपूर परतवाड्यातले एक तुम्ही काय नाव सांगायचं कामच नाही बाबा, पुरे मेडिकलच मेडिकल आहे. जो जीएसटी आहे सरांनी सांगितलं मेडिकलमध्ये फायदा होईल, पण तरी जर आपण विचार केला तर लोकांच्या मनात जो धाकधूक आहे जीएसटी बद्दल येईल, तुमचं काय सांगणं आहे जरा सांगा मला.
हे पहा, मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आणि आज हे आपण तिथं कॅटमध्ये आलेलो आहे, Confederation of All India Traders, या माध्यमातून मी सर्व आम जनता पब्लिकाला सांगू इच्छितो आहे की आपली जे सरकार आहे ते नेहमी ग्राहकांच्या सोबत असते.
जीएसटी कमी केला म्हणजे आता कसं आहे, आपण जर पन्नास शंभर रुपये घेतले तर त्याच्यावर सहा सात रुपये कमी होते. सरासरी औषध काय पाचशे रुपये जवळपास औषध बनते, तर त्याला चाळीस पन्नास रुपये कमी म्हणजे एक लहान मीडियम वर्गासाठी फार महत्वाची गोष्ट आहे. त्याच्यानंतर काही औषध औषध असे आहे की ज्याला बारा पर्सेंट तेरा पर्सेंट टॅक्स कमी झालेला आहे. तर हे सामान्य वर्गीय लोकांसाठी फार मोठी उपलब्धता आहे आपल्यासाठी. गव्हर्नमेंटनं नेहमी आपल्या जे आहे ते मीडियम वर्ग, लोअर वर्ग हे सर्व त्यांना विचार करून त्यांनी ते टॅक्स जीएसटी कमी केलेलं आहे. आता मी सर्व पब्लिकला सांगू इच्छित आहे की जे जेही किंमत असेल औषधीवर आतापासून म्हणजे आजपासून जर किंमत औषधीवर एखादी शिशीवर जर एकशे दहा रुपये किंमत असेल तर तुम्हाला ते आता एकशे तीनच रुपये द्यायला लागेल तुम्हाला. आम्ही आमची सर्व संघटना, आमच्या अमरावती डिस्ट्रिक्ट केमिस्ट असोसिएशन, आमचे पूर्ण महाराष्ट्र केमिस्ट डिस्ट्रीब्युशन पूर्ण आम्ही आमच्या आम जनतेसोबत उभे असतो, आम्ही त्यांच्या हित हितासोबत उभे असतो. तुमच्या माध्यमातून आम्ही हे सांगू इच्छितो आहे की आम्ही आमची संस्था पूर्ण आम पब्लिक सोबत उभी आहे.
आजच्या या कार्यक्रमासाठी अमरावतीहून शर्मा सर आले आहेत, Confederation of All India Traders. Sir, काय संघटना काय नेमकी आहे बा? नाव तसं न ऐकायला जरा नवीनच वाटणार.
सर धन्यवाद तुमचा, तुम्ही त्या माहितीसाठी मला सांगितलेलं आहे. माझं नाव मी Shyam Sharma, Confederation of All India Traders All India त्याच्या राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये कॉर्डिनेटर आहोत. आता नेमकं तुम्ही विचारला का कॅट काय आहे, Confederation of All India Traders काय आहे, ते हे पूर्ण देशाचे नऊ करोड व्यापारी त्याची एक श्रृंखला तयार झालेली आहे. पूर्ण देशाचे प्रत्येक राज्याचे, प्रत्येक तालुक्याचे, प्रत्येक शहराचे व्यापारीची संघटना त्यामध्ये सम्मिलित आहे. ते नऊ करोड व्यापारीचं प्रतिनिधित्व करणे करणारी सर्वात मोठी, देशाची सर्वात मोठी संघटना व्यापारीची Confederation of All India Traders आहे. बऱ्याच वेळे काय होतंय का कोणकोणत्या वेगळ्या वेगळ्या ट्रेडमध्ये काही ना काही समस्या येतात आणि ते समस्याचं निवारण फक्त दिल्लीच्या पटलमध्ये करता येते. तर आमचे राष्ट्रीय महामंत्री जे प्रवीणजी खंडेलवाल आहे ते दिल्लीचे सांसद आहे, दिल्ली चांदणी चौकचे सांसद आहे आणि त्यांची पूर्ण केंद्रामध्ये, सरकारमध्ये, सर्व डिपार्टमेंट, सर्व मंत्रीमध्ये त्यांची पकड एकदम मजबूत आहे. तर कोणत्याही ट्रेडची काही समस्या आली तर आमची ते समस्या इमिजिएट तिथं सॉल्व्ह होते. आता जीएसटीचा विषय आलेला आहे. आपले देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी या जीएसटी मध्ये आपल्या मध्यमवर्गीय आणि गरीब वर्ग या लोकांचा ध्येय धरून त्यांनी आपले बरेच जीवन आवश्यक वस्तूमध्ये जीएसटीची कपात केलेली आहे. आता जीवन आवश्यक वस्तूमध्ये अनाज असेल किंवा आपली डेअरी डेअरीचा आयटम आहे, औषध आहे, तर जीवन आवश्यक जेवढी वस्तू आहे त्याच्यावर फोकस करून त्यांनी त्यावर जे अठ्ठावीस पर्सेंट होता त्याला अठरा पर्सेंट मध्ये आला, जे अठरा पर्सेंट होते त्याला पाच पर्सेंट आला आहे आणि जे एकदम आवश्यक आहे त्याला नील केलेला आहे. आता आपला विषय असा आहे का भाई आपले जेवढे इन्शुरन्स होते त्याच्यावर सुद्धा आपल्याला जीएसटी लागत होती. आता त्या कोणताही इन्शुरन्स घेतला तर त्यावर आपली जीएसटी नाही आहे. तर पहिल्यांदा आपल्या सर्वांच्या हितामध्ये, देशाच्या हितामध्ये, देशाच्या प्रत्येक नागरिकाच्या हितामध्ये देशाचे प्रधानमंत्रीने मोठा डिसिजन घेतलेला आहे. आणि याच्यानंतर आता अमेरिकेचे राष्ट्रपती ट्रम्प त्यांनी जे ट्रिप लावली आपल्या पन्नास टक्केची, त्याचा प्रभाव आपल्या देशामध्ये काही पडणार नाही, कारण आपले देशाची संख्या आहे एकशे चाळीस करोड आणि आपला स्वदेशीचा नारा लागलेला आहे, स्वदेशी अपनाव देश बचाव. स्वदेशी आपल्या देशामध्ये बरेच आयटम आहे, त्याचे विकल्प आपल्याकडे आहे, आपण त्याच्यावर डिपेंड नाही आहे की जर आपल्याला ते अमेरिकाचा आयटम नाही भेटला तर आपल्याला त्रास होईल, तसा काही नाही आहे. आपल्या देशामध्ये भरपूर आयटम आहे आणि लोक हळूहळू आपल्या स्वदेशीवर येऊन राहिले. आणि आता हे जे अधिवेशन आपण घेतलेलं आहे याच्यामध्ये आपला एकच उद्देश आहे का स्वदेशी स्वदेशी स्वदेशी, विदेशी कंपनीचा बहिष्कार करायचा आहे आणि स्वदेशीचा आपल्याला वापर करायचा आहे. स्वदेशी जर वापरले तर आपल्या देशाची आर्थिक स्थिती एकदम मजबूत होणार आहे. तर या दृष्टिकोनाने आजचं अधिवेशन आपल्या परतवाडामध्ये घेतलेलं आहे. आज प्रव-, परतवाडाची शाखा जी आहे कॅटची, त्या या शाखाचा आज पदग्रहण समारंभ आहे. त्याच्यासाठी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष बी सी भरतियाजी सुद्धा नागपूरहून आलेले आहे. आपले इथेचे जे विदर्भ प्रांतचे अध्यक्ष आहे विनोदजी कलंत्री ते सुद्धा आलेले आहे. विदर्भ प्रांतचे सचिव आमचे सौरभ मालानी ते सुद्धा आलेले आहे. त्यानंतर आपले जिल्ह्याचे महामंत्री गोपाल पांडे ते सुद्धा आलेले आहे. आता आजचा कार्यक्रम इथं आम्ही जे करणार आहोत यामध्ये दोन्ही गोष्ट आहे. आता जे कॅट इथं आज पदग्रहण करणार आहे याच्यानंतर प्रत्येक आपले घराच्या लोकांना आवाहन करणार आहे तर स्वदेशीवर सर्वांनी लक्ष ठेवा.
कन्फेडरेशन ऑफ ऑल इंडिया ट्रेडर्सचे सर भरतिया सर आहेत. सर, आज जो कार्यक्रम आयोजित किया है, ये संगठन देखा, बहुत सभी प्रकार के व्यापारी इसमें, ये संगठन जो आपने बनाया इसका मूल अर्थ क्या है और इसकी भूमिका व्यापारी वर्ग के लिए क्या रहेंगी?
अभी व्यापार के ऊपर कब्जा करने का विश्व युद्ध चल रहा है और बहुराष्ट्रीय कंपनियां सब देशों में व्यापार के ऊपर कब्जा करना चाहती हैं। भारत देश अलग किस्म से है, ये इसकी जो अर्थव्यवस्था है ये खपत आधारित है और छोटे-छोटे लोग दस बाय दस की दुकान में यहाँ पर व्यापार करते हैं। यहाँ पर स्वरोजगारी है, रोजगार सीमित होने से सब स्वरोजगारी है बहु और सीमित पूंजी से सब लोग काम कर रहे हैं। तो बहुराष्ट्रीय कंपनियां ये इसके ऊपर कब्जा करेगी तो बहुत बड़े पैमाने पे हमारे यहाँ बेरोजगारी हो जाएगी और आने वाली पीढ़ी को काम नहीं रहेगा। ये समय है हम लोग संगठित हो जाएं, संगठित होकर स्वदेशी की भावना से काम करें। इसी उद्देश्य से Confederation of All India Traders व्यापारियों का upgradation and modernisation of Indian trade and traders ये आधार पे आगे निकली है। महिलाएं आज हमारी सक्षम है। पचास प्रतिशत मानव संसाधन महिला के रूप में हमारे यहाँ एक्टिवली व्यापार में नहीं है, तो इनको भी अर्थव्यवस्था की मध्य धार में लाने के लिए हम लोग कार्य कर रहे हैं।
सर, अभी पीछे पिछले कुछ दिनों में हमने एक सुना था, पढ़ा था कि अमेरिका ने पचास परसेंट टैक्स लगाया और दूसरी बात, कल परसों ही अब सम्माननीय पीएम जी ने जीएसटी का रेट कम कर दिया। ये दोनों चीजें अंतर्राष्ट्रीय स्तर पर या सहयोग है या पॉलिटिकल कुछ है, इसका सर्वसामान्य भारतीयों के लिए फायदा या नुकसान किस प्रकार का रहेगा?
देखिए, हर चुनौती में हमें एक न एक मौका तलाशना चाहिए। बहुत अच्छा हुआ कि ट्रम्प जी ने पचास प्रतिशत टैरिफ की बात कर ली। इससे हमारे देश के लोगों में भारत माता के प्रति एक प्रेम जागृत हुआ है और ये हमको प्रेरणा देगा कि हम स्वदेशी माल ही खरीदें। अगर हम स्वदेशी माल खरीदना चालू कर दिए और अमेरिका की कंपनियों के माल का हमने एकदम बहिष्कार किया, हम हर चीज़ हमारे देश की बनी खरीदना शुरू करें, तो ट्रम्प को इससे बड़ा जवाब कोई दूसरा नहीं हो सकता। तो ये इस दृष्टि से देखा गया है और अर्थव्यवस्था को और तेजी लाने के लिए, लोगों को खरीदने के लिए सहूलियत हो जाए, इसलिए जीएसटी की कमी हुई है और ये कमी से जो उपभोक्ता है वो ज़्यादा से ज़्यादा सामान खरीद सकेगा, उससे अर्थव्यवस्था को गति मिलेगी।
वाह, काय उत्तर!
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार, परतवाडा.